महिलेला घरी सोडण्याचे कारण सांगून जंगलात नेऊन तिघांकडून सामूहिक बलात्कार. राज्यात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना सातत्याने समोर येत असून यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अशातच भुसावळ तालुक्यातील एक धक्कादायक प्रकार समोर आलाय, ज्यात महिलेला घरी सोडून देतो असे सांगून जंगलात नेऊन तिच्यावर तिघांनी सामूहिक बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पीडित महिलेच्या तक्रारीवरून भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात दोन जणांना अटक करण्यात आली असून तिसरा फरार आहे. याबाबत असे की भुसावळ तालुक्यातील एका गावात पस्तीस वर्षीय महिला ही आपल्या कुटुंबियांसह वास्तव्याला आहे. रात्री आठ ते अकरा वाजेच्या दरम्यान पीडित महिला ही ग्रामखेडी रोडने आपल्या लहान मुलाला सोबत घेऊन जात होती. त्यावेळी संशयित आरोपी दशरथ गोरेलाल भिलाले, कुंदन गोरेलाल भिलाले आणि शंकर भगवानसिंग भिलाले, सर्व राहणार भुसावळ, यांनी महिलेला घरी सोडून देतो असे सांगून महिलेला दुचाकीवर बसवून जवळच्या जंगलात नेऊन तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. हा प्रकार घडल्यानंतर पीडित महिलेने भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून दशरथ गोरेलाल भिलाले, कुंदन गोरेलाल भिलाले आणि शंकर भगवानसिंग भिलाले, सर्व राहणार भुसावळ, या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख हे करीत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Jalgaon.